सर्व देवतांमध्ये आमच्या महादेव रावचं हे विशेष आहे नवलय काय ऐका नवलयाचे ठेव नेने काही भक्ती भाव त्याची भक्ती बघत नाही आणि भक्ती करण्याचा त्याचा हेतुही बघत नाही भाव म्हणजे उद्देश हेतू आणि भक्ती ते दोन शब्द आहे नेने काही भक्ति भाव ते भस्म खूप आवडतं अशोकराव भस्म खूप आवडतं महादेवाला ताज भस्म तर खूपच खुश बाबा रोज भस्म न्यायचा भस्मासूर महादेव खुश झाले दोन वर्ष तर दिवसभर ताजच भस्म घेऊन जायचा तासा तासाला तासा तासाला तासा कारण कोरोना होता ताज बैराम भाऊ ताज भस्म महादेव खूप झाले आणि मग ते तीन तीन इंजेक्शन घेतले सर्वांना हे <laughs> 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 पळून आले म्हणजे ते म्हणले मला काही गाई गाई नाही मी नाही येत आताच <laughs> ते ती तीन तीन इंजेक्शन घेतले एकशे पस्तीस कोटी लोकसंख्येने इंजेक्शन घेतले तिसरी लाट येणार येणार म्हणे नाही आली तिथून भस्मासुराला चिंता निर्माण झाली भस्म मिळणार दोन वर्ष खूप होती मजा भस्मच भस्म लाईन लागायची तिथ स्मशानात लाईन म्हणून हे ताज भस्म न्यायचं आणि महादेवराव खुश व्हायचे शाबास शाबा शाबास, शाबास, शाबास। जानेवारी बावीस लागल्यापासून महादेव नाराज झाले का रे आठ आठ दिवस भस्म आणत नाही काय करू महाराज एकही नाही मरच तिसरी लाट होती नाही बंद येतच नाही काय उपाय सांगा महाराज मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवील ते भस्म झालं पाहिजे चालेल बाबडा सोबा चालेल तथाच तू बस मग याला अडचणच नाही रस्त्यात कोणी भेटला का ठेवला चालला भस्म घेऊन ठेवला असं करता करता याच्या डोक्यात म्हणला माझ्या हातात हे ताकद आहे भस्म होतय त्याच्या डोक्यावर ठेवल्यावर महादेवाच्या डोक्यावर ठेवलं पार्वती भेटून पट्ट्याला इतकं भेट याला म्हणतात भस्मासूर <laughs> मग हे पळतोय पुढं ते मागण भगवान विष्णूला त्याच्यात मध्यस्थी करावी लागली ते सुंदरीचं रूप धारण करून माझ्यासारखा नाचला तर तुझ्यासोबत लग्न करील जसे हात करायचे तसं हे करायचं करता करता डोक्यावर हात ठेवला यानही ठेवला आणि जाऊ द्या जाऊ द्या हे सगळे माहिती आहे तुम्हाला मी का सांगतो ते महादेवाचे भक्त म्हणतात अरे त्याचा हेतूही ओळखत नाही तरी तथास्तू म्हणत हे ऐका नवल याची ठेव त्याचा काय उद्देश आहे याचाही विचार करत नाही भक्ती भाव म्हणले असा कोणाकोणाचा उद्धार केला कोणाकोणाचा पूर्ण पूर्ण त्याच्यासाठीचा भंग घेतला मग कस कस केलं कस कस केलं देवान आता सांगितलं तस सा, देवे केले कैसे कैसे, काही नंद सरपंच आले म्हणे माग बसले पुढे या पुढ काय मागत नाही मला वाटलं हळूहळू या तू तिकडेच बसले ते आजची सेवा कीर्तनाची ते रामेश्वरजी सरपंच पुढ जाय काय हा रामेश्वरजी सरपंच आणि सतीश भाऊ शिंदे एकदा वाचत असतो पण ते राहून गेलो ना मी आता वाचलं का लक्ष्मण याच्यात कोण आहे आणि किशनराव असं झालं कृष्णा इकडे आहे का त्या झालं काल दत्ताच होत <laughs> काल आपलं महानुभाव पंथाचे शास्त्री त्यांच्याकडे दत्तगडावर कीर्तन होतं मग दत्ताच आम्ही दंडवत पासून सुरुवात केली मग यांना अण्णाला फोन आले महाराज महानुभाव पंथाचे आहे का मग एवढं तंतोतंत कसं काय सांगितलं आमच्याही बोवा लोकांचं मत नाही म्हणजे काल कालच सा। आता सांगितलं म्हणजे संताजी प्रमाण आहे म्हटलं दंडवत हे शेवटचं आहे एका हाताने केला जातो तो सलाम दोन हाताने तो, तो राम राम डोकं वाकून केला की नमस्कार डोकं टेकून केलं म्हणजे पाया पडणं आणि दंडवत शेवटचा अर्धा तास ते सगळे आतमे माझ्याकडेच पाहत होते सलाम एका हाताने असतो सगळी प्रमाण आहे तुका वाको करे सलाम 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 वालेकुम हा ना आहे ना बाहेरच पेपर वाचून थोडच आहे हे संतांनी लिहिलंय नाही यांना ज्या मुख बैठा राजा राम तुका वाको करे सलाम हा एक हाताचा आहे राम राम दोन हाताचा आहे नमस्कार नम हा करोते डोकं वाकून आणि डोकं पायावर टेकून पाया पडणे दंडवत दंडापरी काठी दंडाला म्हणतात अनुवत्त म्हणजे प्रमाणे काठी प्रमाणे काठी सोडून द्यायची उभी करून पडताना म्हणते का टोपीची घडी मोडून त्याला म्हणतात दंडवत बघ फोन आले महाराज मानव पंथाचे आहे का नाही म्हणले ते जिथं जाईल तिथं तसंच असते हे जोडून द्यायला आम्हाला त्याप्रमाणेच असतं म्हणे विठ्ठल बरं झालं कृष्णा तिकडे उभा एका अवताराचा फरक आहे ना हे <laughs> त्रेता युगातलं ते द्वापारातलं जमणार नाही म्हणून असं केलं तुम्ही हा अट्टी आहे नको येऊ म्हणला तरी वनवासात गेल रामासोबत हा ना <laughs> जाऊ दे आता इकडे कीर्तन होईल आपलं काय चाललं ते देवे केले पैसे कैसे नाही कैसे कैसेच आहे <laughs> देवे केले कैसे कैसे म्हणजे देवान कस कस केलं उद्धरिले अनायासे अनायासे उद्धार हे याच विशेष आहे महादेवाचा एका नवलयाची ठेव नेने काही भक्तिभाव आता तुमच्याकडे मोबाईल मध्ये अभंग असतो तरी आम्हाला शंका आहे त्याची एवढं एवढं पाठ कसं यांचं आम्ही अभंग घेतला की यांनी दाबल्या बटणा खा गाथा त्याच्या म्हणून पाठ असल्यामुळे मला भीती वाटते माझं ज्याच्यावर व्याख्यान ते प्रमाण उचलायचं नाही तर व्याख्यान पोटावर चाललं की पोटाला पोट लावणे पोटाला पोट म्हणजे <laughs> कीर्तनकार कीर्तनात सांगत होता यारो पेट बडाबा का धोका ते देख पकेला घर घर मागे टुकडा ये असं पर कोई नाही बैठा पिछे पेट का लकडा यारो पेट बडावा का पोट लागले पाठीशी पोट हिंद विदेशोदेशी पोटा बहिणी जिकडे जावे तिकडे पोटाचे सवे एकानं उचललं आजी देतो पोट भरी चाललं <laughs> <करूना> का म्हणून तसं <laughs> करू <laughs> नका भाऊ मी दुसऱ्या चरणात सांगतात तिसऱ्यात सांगतात असं म्हणत नाही तुम्ही ओळखायचं ओळखायचं बस आता लक्षात ठेवा <laughs> केले कैसे कैसे उद्धरी येणार असे ऐका <laughs> नवल याचे ठेव नेने काही भक्तिभाव ते होत बर का दिवसभर चोरीला फिरलं दिवसभर फिरलं पण त्याला चोरी सापडली नाही चोर म्हणला कोणाचं तोंड पाहलं आज। चोर म्हणतय चोरी झाली नाही म्हणून चोर म्हणतय तोंड कोणाचं पाहलं ते जंगलात गेलं एक महादेवाचं जुन मंदिर होतं गाभाऱ्यात गेलं इकडे तिकडे काही मिळतंय का उत्तरिले अनाय असे याची यादी आहे पुढे इकडे तिकडे पाहलं काही मिळतंय का काही का नाही जेव्हा वर बघितलं दहा किलो वजनाची पितळी घंटा भगवान इतका खुश झाला चोर म्हणला आता ही जालन्याला नेऊन विकतो दोन महिने सुखाचे जाणार आपले ते पावणे चार फूट उंचीच होत बर का नंदू भाऊ उंच नव्हतं ते चोरबुटक होत त्याचा घंटा काढायला तुम्हाला इथं पूजारी तरी म्हटलं तुमच्याकडे कोण लोक पाहून राह <laughs> <laughs> नाही माझं आता लक्ष गेलं आपला दृष्टांत इथं चालू झाला <laughs> पुजारी नाही रक्षक नाही मी एकटाच आहे म्हणला आणि घंटा काढण्यासाठी चोर पिंडीवर उभा राहिला चोर महादेवाच्या आनंदाला पारावा झाला नाही महादेव म्हणला बापरे लय भक्त पाहिले काही तर सिगरेट ओढता ओढता तिथूनच सिगरेटचा हात मागण शालूट ठोकतय